JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
यंदाचा आयपीएल हंगाम भारत पाकिस्तान यांच्यामध्ये होणाऱ्या तणावामुळे एका आठवड्यासाठी स्थगित करण्यात आला होता. त्यानंतर अनेक बातम्या येऊ लागल्या की उर्वरित आयपीएलचे सामने लवकरच खेळवले जाऊ शकतात. पण आता आयपीएलचं नवं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. उर्वरित आयपीएल स्पर्धा 17 मे पासून सुरू होत आहे. तसंच स्पर्धेचा अंतिम सामना 3 जून रोजी खेळला जाणार आहे. तसेच काही सामने डबल हेडरमध्ये खेळवले जाणार आहेत. उर्वरित स्पर्धा सहा ठिकाणांवर होणार आहे. आयपीएल 2025 स्पर्धेतील उर्वरित सामन्यांचे संपूर्ण वेळापत्रक: 17 मे रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स, 18 मे राजस्थान रॉयल्स विरुद्ध पंजाब किंग्स, 18 मे दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध गुजरात टायटन्स, 19 मे लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद, 20 मे चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध राजस्थान रॉयल्स, 21 मे मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल, 22 मे गुजरात टायटन्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स, 23 मे रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद, 24 मे पंजाब किंग्ज विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स, 25 मे गुजरात टायटन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्ज, 25 मे सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स, 26 मे पंजाब किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स, 27 मे लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू, 29 मे पहिला क्वालिफायर सामना, 30 मे एलिमिनेटर, 1 जून दुसरा क्वालिफायर सामना, 3 जून अंतिम सामना.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.